नऊ वर्षाच्या प्रारंभी माऊली मुंगसाजीच्या श्री क्षेत्र धामणगाव आनंदवारीनं दुमदुमली कारंजा नगरी. आमदार सईताई डहाके यांच्या हस्ते पूजनानंतर हजारो वारकऱ्यांच्या साक्षीनं माऊलीची पालखी पदयात्रा संपन्न. भाविकांकडून पदयात्रेचं झाले जंगी स्वागत. कारंजा नगरीतील सुरेश भाऊ गढवाले, संजय म कडोळे, सुनील बुंथेवार, भगवानदास खेमवानी, श्रीपाद रेवाळे, राम गटागट, राजाभाऊ शेळके, मधुकर तायडे, ओंकार माकरुवार, रामेश्वर खानबरड, विजय पाटील खंडार, नगरसेवक नितीन गढवाले, योगेश गढवाले, रुपेश गढवाले, शंकर संकेत, राहुल गायकवाड, संजय गायकवाड, दर्शन खंडार, उमेश अनासान इत्यादींनी एकत्र येऊन दररोजच्या धावपळीच्या जीवनातील ताणतणावातून मानसिक शांतता मिळवण्यासाठी सन दोन हजार अकरामध्ये एकत्र येऊन सुरेशभाऊ गढवाले यांच्या अध्यक्षतेखाली माऊली सेवा समितीचं गठन करून कारंजा ते धामणगाव आनंदवारी पदयात्रा सुरू केली होती व तेव्हापासून दरवर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्याच रविवारी आनंदवारी पदयात्रा काढण्यात येऊन नऊ वर्षाचं स्वागत माऊली मुंगसाजी महाराजांच्या दर्शनानं करण्याची अखंड परंपरा सुरू झाली. पुढे माऊलीवरील श्रद्धेमुळे माऊलीच्या कृपेची अनेकांना प्रचिती येऊन वारकऱ्यांच्या रोजी रोटी, नोकरी व्यवसायात त्यांना बढती मिळून त्यांची भरभराट झाली. तेव्हापासून माऊलीच्या आनंदवारी पुढे चालवण्यात गढवाले परिवारानं पुढाकार घेतला व कारंजेकरांनी त्यांना साथ दिली. त्यामुळे दिपनर चार जानेवारी दोन हजार सत्तावीस रविवार रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी माऊलींच्या पादुका पालखीची स्थानिक आमदार श्रीमती सईताई डहाके गढवाले परिवार, नगरसेविका श्रीमती कुसुमताई पाटील अघम, नगरसेवक नितीन गढवाले, डॉक्टर कुंदन श्यामसुंदर, वारकरी भगवानदास खेमवानी, संजय कडोळे, सुनील गुंथेवार, समीर देशपांडे इत्यादीचं हस्ते पूजन करण्यात येऊन महाआरती घेण्यात आली. त्यानंतर पदयात्रा निघून रात्री सात वाजता श्री क्षेत्र धामणगाव येथील संस्थांमध्ये माऊली दर्शनार्थ पोहोचली. तेथे श्रींचं पूजन व महाआरती संपन्न झाली. विशेष म्हणजे या पदयात्रेत अनेक भजनी मंडळांच्या भजन, भारुडे, लोकगीतांनी आरोग्य, स्वच्छता, व्यसनमुक्तीचा संदेश दिला. यावेळी माऊलीच्या गजरानं संपूर्ण कारंजा शहर दुमदुमून गेले होते. मार्गात माऊलीचं दानशूर भाविक भक्त नितीन रेवाळे, अमित रॉय, मधुकरराव मापारी व संत नामदेव महाराज मंदिर, सुरेशभाऊ गढवाले व नगरसेवक अमोल गढवाले, संतोष चौधरी, नगरसेवक बंटीभाऊ उर्फ सत्यजित गाडगे व परिवार, गोलू नाखले, डोंगरे, दुबे, काठेवाडी, अभेदनाथ महाराज गुरु सेवानाथ, मार्तंडनाथ, नागनाथ इत्यादी रामापूर योगी सिद्धगुरू रामनाथ महाराज मठ संस्थान, रामगाव रामेश्वर येथे त्र्यंबकराव अंगाईतकर त्र्यंबक ज्वेलर्स कारंजा इत्यादींकडून अन्नदान महाप्रसाद व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक भजनी मंडळे व अन्नदात्यांचा माऊली सेवा समितीचं वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दुसरे दिवशी गढवाले परिवाराकडून सहभागी वारकरी व कारंजेकर माऊली भक्तांसाठी भव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होऊन एकमेकांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. असे वृत्त श्री माऊली सेवा समितीचं संस्थापकीय सदस्य तथा ज्येष्ठ पत्रकार संजय म कडोळे यांनी कळविले.